उजनी व भीमा खोऱ्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. यामुळे उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती मंदावली आहे. असे असले तरी आता सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाची पाणी पातळी मागील 3 दिवसांपासून संथ गतीने वाढत आहे. यात दररोज 1 टक्क्याप्रमाणे वाढ होत आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज बुधवार 19 जून उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात उजनीमध्ये सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दौंड मार्गे 3175 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेतच आवक म्हणजे किंचित घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 3472 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात 38.63 TMC इतका पाणीसाठा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -25.03 TMC आहे. सध्या उजनी धरण -46.71 टक्क्यावर आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा उजनी धरणात लवकर पावसाला सुरुवात झाली. मागील वर्षी 19 जून रोजी उजनीची पाणी पातळी -28.68 टक्क्यावर होती. यंदा उजनीत मागील 13 दिवसात 60 TMC पाणी जमा झालं आहे, तर उजनीची पाणी पातळी जवळपास 13 टक्क्यांनी वाढली आहे.